संशोधनाचा विषय आहे. बंधूंनो, अवधूत वडार साहेबांची आई असेल, बहीण असेल, सोशल मीडियामधनं त्यांचे व्हिडिओ प्रसिद्ध झाले. ह्याचा आधार घेऊन पोलीस बांधवांनी त्याचा तपास करणं हे गरजेची गोष्ट आहे. ज्यांनी केलं त्यांच्यावर गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. पण बंधूंनो, आपल्या तालुक्याचे जे विद्यमान आमदार आहेत, त्या आमदाराने त्यांच्या जन्माच्या पूर्वी च्या भानगडी यांना दिसायला लागले. जन्माच्या पूर्वीच्या भानगडी आमदार साहेब तुम्हाला दिसायला का लागले? तुम्ही निवडून आला हीच एक भानगड आहे आणि ही भानगड असल्यामुळं तुम्हाला काय वाटतंय? कुणाचा जन्म भानगडीतनं झालाय, कुणाचं काम भानगडीतलं आहे, कुणाचं काय आहे, ह्या सगळ्या भानगडी नसून आपणच भानगडीवाली माणसं आहे. आणि अवधूत वटारचा जे मृत्यू झाला ह्याचा पोलिसांनी योग्य तपास करावा हे काँग्रेसचा अध्यक्ष, जत तालुका अध्यक्ष म्हणून मी आपल्याकडे मागणी करतो. दुसरी गोष्ट अशी, एखाद्या गरीब अभियंत्याच्या निषेधार्थ आपण सगळी जत तालुक्यातल्या सगळ्या समाजाची लोक इथं येऊन निषेध व्यक्त केला, त्याबद्दल आपला आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.